आजीच्या पोतडीतल्या गोष्टी. लेखिका सुधा मूर्ती. अनुवाद लीना सोहनी. गोष्टीचं नाव आहे डॉक्टर डॉक्टर. पहिल्या दिवशी मुलांनी विचारलं, आजी तुला इतक्या गोष्टी कशा गं माहीत? त्यावर आजी हसून म्हणाली, अरे माझ्या आजीनं मला खूप गोष्टी सांगितल्या आहेत. काही मी पुस्तकात वाचल्या तर काही मी तुमच्यासारख्या लहान मुलांकडनं ऐकल्या. उरलेल्या गोष्टी मला तुमच्या आजोबांनी सांगितल्या. मग आजी जरा थांबून पुढे म्हणाली, गेल्या खेपेला मी तुम्हाला पाहिलं होतं तेव्हापेक्षा तुम्ही सगळे आता मोठे की मोठं होऊन तुम्ही कोण होणार? कुणाकुणाला काय काय व्हायचे आहे? रघु अकरा वर्षाचा होता. सगळ्या नातवंडांमध्ये तोच मोठा. तो लगेच म्हणाला, मला ना पर्यावरण शास्त्रज्ञ व्हायचंय. मीनू नऊ वर्षाची होती. ती म्हणाली, माझं काही अजून नीट ठरलं नाही, पण कदाचित मी माझ्या डॅडींसारखी कॉम्प्युटरवाली होईल. आनंद दहा वर्षाचा होता. तो म्हणाला, मला ना आंतरवेळ व्हायचं आहे, अंतर्वेळ व्हायचं आहे. तर त्याची जुळी बहीण कृष्णा शेवटी उभी राहून ठामपणे म्हणाली, मला फॅशन डिझाईन व्हायचं आहे, फॅशन डिझायनर व्हायचं आहे. आजी हसून म्हणाली, अरे वा, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी आधी नीट ठरवून ठेवलं आहे तर बरं झालं. आपल्यापैकी प्रत्येकाच्या डोळ्यासमोर काही ना काही ध्येय असलंच पाहिजे. ते साध्य करता करताच आपण इतरांच्या सुद्धा उपयोगी पडलं पाहिजे. मग आता अशाच एका माणसाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. हा धडा तो पण त्याच्या आयुष्यात घडलेल्या एका प्रसंगामुळे शिकला. चला तर मग आपण सुद्धा आजीच्या भोवती घोळका करून बसलेल्या या छोट्या मित्रांमध्ये जाऊन बसू आणि तिची कथा ऐकू. अशाच एका उन्हाळ्यातल्या रखरखीत दुपारी एक म्हातारा एका गावातल्या गल्लीतनं चालला होता. तो खूप थकलेला, भागलेला आणि तहानलेला होता. रस्त्यातच कडेला त्याला एक छोटंसं किराणा मालाचं दुकान दिसलं. त्यावर पत्र्याचं छप्पर होतं. त्याच्या भिंती मातीच्या होत्या. दुकानदार आतल्या बाजूला पंख्यानं वारा घेत बसला होता. भयंकर उकाडा होता. त्याच्या भोवती माशा घोंगवत होत्या. हातातल्या पंख्यानं वारा घेत घेत एकीकडे तो त्यांना हाकलत होता. दुकानाच्या समोर एक लाकडी बाक होता. संध्याकाळ झाली आणि तप्त जमीन जराशी थंड झाली की गावकरी तिकडे येऊन बसत.
तो म्हातारा दुकानाजवळ आला. त्या बाकावर मटकन बसला. तो इतका दमला होता की जरा वेळ त्याच्या तोंडून शब्दही फुटेना. अखेर त्यानं कसं तोंड उघडलं आणि एकच शब्द उच्चारला, पाणी. त्या गावात गेल्या काही वर्षापासून कडक दुष्काळ पडलेला होता. गावाच्या जवळच एक भलं मोठं वाळवंट होतं. मुळातच त्या गावात वर्षातनं एकदा थोडासा पाऊस पडायचा. गावच्या विहिरी आणि तळी त्या पाण्यानं कशीबशी भरत, पण गेल्या दोन वर्षात तर या गावात अजिबात पाऊस झाला नव्हता. एका दूरवरच्या झऱ्यावरून गावकरी पाणी भरून आणत आणि त्यावरच आपलं काम भागवत. रोज सकाळी गावातली बाया माणसं डोक्यावर कळशा आणि हातात बादल्या घेऊन त्या झऱ्यावर जात आणि जमेल तेवढं पाणी वाहून आणत. मग दिवसभर तेवढंच पाणी ते पुरवून पुरवून वापरत असत. त्यामुळे साहजिकच या इतक्या मौल्यवान पाण्याचा एक थेंबसुद्धा वाया घालवण्याची कुणाचीही तयारी नसे. ते जरी खरं असलं तरी इतक्या म्हाताऱ्या, थकलेल्या आणि तहानेने व्याकुळ झालेल्या माणसानं जर प्यायला पाणी मागितलं तर त्याला नाहीतरी कसं म्हणायचं? त्या दुकानदाराचं नाव रवी. तो मनानं खूप कनवाळू होता. त्यानं आपल्या कळशीतून एक पेलाभर पाणी त्या म्हाताऱ्याला दिलं. म्हाताऱ्यानं ते गटागटा पिऊन टाकलं. मग तो म्हणाला, आणखी द्या. रवीने पाणी देण्याची वाटसुद्धा न बघता त्यानं पुढे जाऊन ती कळशी ओढून घेतली, उचलून सरळ तोंडाला लावली आणि रवीचा दिवसभराचा पाण्याचा साठा एका दमात संपवून टाकला. बिचारा रवी, आता काय करणार तो? तो नुसता हताश होऊन बघत राहिला. मग तो स्वतःशीच म्हणाला, असू दे, मी कुणाच्या तरी गरजेला उपयोगी पडलो आहे ना. आता त्या अनोळखी म्हाताऱ्याला जरा बरं वाटलेलं दिसत होतं. ती कळशी रवीकडे परत देऊन तो समाधानानं हसला. त्याचं ते हास्य पाहून रवीचं हृदय भरून आलं. तो म्हातारा रवीला म्हणाला, मुला, नेहमी असाच कनवाळूपणे वाग. तुला सतत सगळ्यांचे आशीर्वाद लागतील. मग आपली काठी उचलून खुरडत खुरडत तो रस्त्यानं पुढे निघाला. तो अनोळखी म्हातारा बघता बघता दिसेनासा झाला. मग रवी आपल्या दुकानाकडे परत आला. दुपारी उन्हाची तीव्रता अधिकच वाढली. रवीचं डोकं काही वेळापासून दुखू लागलं होतं. बघता बघता त्याची डोकेदुखी इतकी वाढली की आता आपलं डोकं फुटेल की काय असं त्याला वाटू लागलं. त्याचे ओठ सुकून गेले होते. त्याचा घसा सुकून कोरडा पडला होता, ठणकत होता. त्याला घोटभर पाणी तर हवंच होतं, पण त्या अनोळखी म्हाताऱ्यानं तर सगळंच पाणी पिऊन संपवलं होतं.
तरीसुद्धा रवीनं ती कळशी उचलून तोंडाला लावून जवळजवळ उपडी करायला घेतली. निदान एखाद दुसरा थेंब तरी शिल्लक असेल या आशेनं त्यानं ती कलती केली तर काय? पाण्याचा मोठा ओघ बाहेर आला. त्याच्या चेहऱ्यावर पाणी सांडलं. त्यानं अधाशासारखं ते पाणी पिऊन घेतलं. ते गोड होतं. त्यानं तो एकदम ताजातवाना होऊन गेला. त्याची तहान तर भागलीच, पण त्याची डोकेदुखी पण जादूची फुंकर घातल्यासारखी थांबली. रवी त्या कळशीकडे बघत राहिला. आता नक्की काय घडलं असावं ते त्याला समजेना. तो विचार करत होता. इतक्यात लंगडा करीम त्याच्या दुकानात शिरला. करीम एक तरुण मुलगा होता. बऱ्याच वर्षापासून झालेल्या अपघातात त्याचा एक पाय जखमी झाला होता. तेव्हापासून तो एका पायानं अधू होता. जेव्हा त्याची प्रकृती ठीक नसायची, तो थकलेला असायचा, तेव्हा तर सर्वांनाच त्याचं लंगडणं अधिकच जाणवायचं. करीमसुद्धा दुकानासमोरच्या बाकड्यावर करीमनं सुद्धा दुकानासमोरच्या बाकड्यावर बैठक मारली. अगदी त्या म्हाताऱ्याप्रमाणेच करीमसुद्धा धापा टाकत होता. मग त्यानं आपल्या खिशातनं वानसामानाची यादी बाहेर काढून रवीला दिली. रवीनं यादीतली एक एक गोष्ट वजन करून पुड्या बांधायला सुरुवात केली. तोपर्यंत करीमने बाकड्यावर बसून जेवणाचा डबा खायला सुरुवात केली. अखेर त्यानं रुमालाला तोंड पुसलं. रवीच्या पाण्याच्या कळशीकडे बोट दाखवत तो म्हणाला, मी जरा घोटभर पाणी पिऊ का? इतका उन्हाळा आहे ना. रवी डाळ मोजून देण्याच्या गडबडीत होता. तो वर सुद्धा न बघ न बघता म्हणाला, अहो, माझ्याकडे पाणी असतं तर मी तुम्हाला नक्की दिलं असतं, पण मगाशी कोणीतरी त्यातलं बरंचसं पाणी पिऊन संपवलं होतं आणि जे काही थोडंफार शिल्लक होतं ते नंतर मी पिऊन टाकलं. मला बरं वाटत नव्हतं ना. मित्रा, तू हे काय भलतंच बोलतो आहेस? तुझी कळशी पाण्याने भरून ओसंडून चालली आहे. मला अगदी स्पष्ट दिसतं आहे, करीम म्हणाला. करीमनं त्याच्यासमोर पेला भरून पाणी घेतलं. तोंडाला लावून गटागटा प्याला. मग वानसामानाचे पैसे भरून सामान उचलून तो निघून गेला. पण हे काय? आता तो लंगडत नव्हता, व्यवस्थित चालू शकत होता. रवी त्याच्याकडे टक लावून पाहत राहिला. हे काय चाललं आहे ते त्याला काही केल्या उमगत नव्हतं. कदाचित आपल्याला भास झाला असेल असा विचार करून तो आपल्या दुकानात परत गेला आणि आतल्या थंड वातावरणात त्याने छानपैकी ताणून दिली.
त्याला जरा वेळानं दचकून जाग आली. कुणीतरी त्याला जोरजोरात हाका मारत होतं. त्यानं डोळं उघडून जोरात चोळले. पाहिलं तर समोर करीम उभा होता. हातात त्याचं बोट धरून त्याची लहान बहीण फातिमा उभी होती. भाऊ, उठ ना, आम्हाला तुमची मदत हवी आहे. कुठं काय काय झालं? काही अडचण आहे का? ही फातिमा तापानं फणफणली आहे. मग डॉक्टरकडे घेऊन जा ना तिला. इथं वाण्याच्या दुकानात कशाला आणलंस? करीम त्याच्याकडे आश्चर्यानं क्षणभर बघत राहिला. मग जरा वेळानं म्हणाला, म्हणजे तू माझी इतकी मदत केली आणि तुला काहीच माहीत नाही? तू माझी इतकी मदत केलीस आणि तुला काहीच माहीत नाही? हा माझा पाय. गेली कित्येक वर्ष झाले मी लंगडतोय, पण आज तो आपला आप बरा झाला आहे. तो सुद्धा मी तुझ्या जादूच्या कळशीतलं पाणी प्यायल्यावर लगेचच. जरा आमच्यातल्या फातिमाला पण त्या कळशीतलं पाणी प्यायला दे ना. मला खात्री आहे तिचा ताप लगेच पळून जाईल. रवी आश्चर्यानं थक्क झाला. जादूची कळशी, बरं करणारं पाणी, हा करीम नक्की काय म्हणत होता? पण तरीही काही न बोलता त्यानं कळशी फातिमासमोर धरली. तिनं त्यातलं पाणी थोडं पाणी प्यायले आणि ती तिथेच त्या बाकावर टेकली. काही क्षणातच परत मान वर करून म्हणाली, हे खरं आहे भाऊ, मी आता खरंच बरी आहे. लवकरच ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. रवी गावातला एक शांत, कनवाळू आणि किराणा मालाचा व्यापारी होता. एका जादूच्या कळशीचा मालक होता. त्यातलं पाणी प्यायल्यावर कुणाचाही कोणताही रोग बरा होत होता. रोज रात्री रवी ती पाण्याची कळशी दुकानातच ठेवायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी ती पाण्यानं ओसंडून वाहत असायची. शीतल, मधुर पाण्यानं रोज सकाळपासून रुग्णांची आणि त्यांच्या नातेवाईकांची रवीच्या दुकानासमोर रीघ लागायची. प्रत्येकाला रवी त्या कळशीतलं पाणी प्यायला द्यायचा. त्यानंतर त्यांना बरं वाटल्यासारखं सांगून ते निघून जायचे. ती कळशी सदोदित भरलेलीच असायची. आपण ज्या म्हाताऱ्याला मदत केली त्यानं कृतज्ञपोटी कृतज्ञतेपोटी आपल्याला ही देणगी दिली असावी, असं त्यानं मनोमन जाणवलं. रोज सकाळी उठल्याबरोबर तो मनातल्या मनात त्या म्हाताऱ्याचे आभार मानायचा.
लवकरच त्याच्या त्या छोट्याशा दुकानाचं एका रुग्णालयात रूपांतर झालं. रवी मात्र त्या पाण्याचा लोकांकडनं काहीही मोबदला घेत नसे. तो त्यांना ते विनामूल्य पुरवीत असे. लोक आपणहून पैसा अडका भेटवस्तू असं ठेवून जात. काही लोक तर त्याला काहीच देत नसत. पण तरीही तो मात्र समाधानी होता. एक दिवस एका धनाढ्य माणसाचा नोकर त्याच्या दुकानात आला आणि म्हणाला, माझे धनी आजारी आहेत, माझ्यासोबत चल, त्यांना तुझ्याकडचं पाणी प्यायला दे. त्यावर रवी म्हणाला, तुमच्या मागे लोकांची केवढी मोठी रांग आहे ती पाहिलीत ना तुम्ही? त्यांना मदत करायची सोडून मी असा तुमच्याबरोबर तुमच्या धन्याकडे कसा येऊ? ही गरीब बिचारी माणसं इतका वेळ टळटळीत उन्हात वाट बघत कशी काय थांबू शकतील? त्यापेक्षा तुमच्या धन्यालाच इकडे घेऊन या, मी त्यांना माझ्याजवळचं पाणी प्यायला देईन. त्यावर नोकर म्हणाला, रवी, या गोरगरीब माणसांना मदत करून तुला काय मिळणार? थोडेफार पैसे, थोडा डाळ, थोडं तांदूळ. त्यापेक्षा माझ्या धन्याच्या घरी चल, ते तुला वाटेल तेवढे पैसे देतील, भेटवस्तूंचा वर्षाव करतील तुझ्यावर. निदान या महिन्यात तरी तुझी आणि तुझ्या कुटुंबाची अन्नधान्याची चिंता मिटेल. रवीला मोह पडला. त्या नोकराचं म्हणणं खरंच होतं. केवळ एका माणसाला बरं करून त्याचा आणि त्याच्या कुटुंबियांचा महिन्याभराचा जेवणाखावणाचा प्रश्न चुटकीसरशी सरणार होता. मग रवीनं बाहेर जाऊन दुकानापाशी जमलेल्या सगळ्या लोकांना दुसऱ्या दिवशी यायला सांगितलं आणि स्वतः त्या नोकरासोबत त्याच्या धन्याकडे निघून गेला. अशा रीतीने हळूहळू रवी बदलत होता. एकेकाळी याच रवीला आजारी गोरगरीब लोकांचं दुःख आणि वेदना बघवत नसे. पण आता मात्र तो दररोज आपल्याकडे किमान एक तरी श्रीमंत रुग्ण यावा आणि त्यानं आपल्याला भरपूर बिदागी द्यावी अशी वाट बघू लागला. हळूहळू दिवस जात होते. ऋतुचक्र अव्याहतपणे चालू होतं. परत एकदा उन्हाळा आला. रवी आपल्या त्या जुन्या पुराण्या किराणा दुकानात हिशेब लिहित बसला होता. इतक्यात एका म्हाताऱ्याचा आवाज त्याच्या कानावर पडला, मुला, पाणी. त्यानं दचकून वर पाहिलं. आपल्याला जादूच्या पाण्याची देणगी देणारा तो म्हातारा हाच तर नसेल ना, त्याच्या मनात आलं. पण त्या म्हाताऱ्याच्या अगदी मागे चिटकून खुद्द राजाचा दूत उभा होता. ए, लवकर चल माझ्याबरोबर. तो दूत रवीवर खेकसला. राणीसाहेबांना एक डास चावला आहे, पाणी. तो म्हातारा पुन्हा दीनवाणीपणे म्हणाला.
राणीसाहेब आजारी आहेत, तो दूत जोरात ओरडला. रवीनं एकदा त्या दूताकडे आणि मग त्या म्हाताऱ्याकडे पाहिलं. एका बाजूला तो कळकट, केविलवाणा म्हातारा. कदाचित यानंच आपल्याला ती जादूची पाण्याची देणगी दिली असेल किंवा नसेल सुद्धा, नक्की काही सांगता येत नाही. तर दुसऱ्या बाजूला खुद्द राजाचा दूत. मग रवीच्या डोळ्यासमोर सुवर्णमुद्रा नाचू लागल्या. राणीसाहेबांना बरं केल्यानंतर निश्चितच त्याला सुवर्णमुद्रांचा लाभ होणार होता. मग आता काय करायचं ते तर ठरलंच. त्यानं आपली कळशी उचलली आणि म्हाताऱ्याकडे वळून म्हणाला, काका, जरा वेळ इथेच थांबा, मी लगेच जाऊन येतो. राजाच्या दूतानं त्याला रथात बसवलं. घोडे जोरजोरात दौडू लागले. राजवाड्यात पोचल्यावर त्याला तातडीनं राणीकडे नेण्यात आलं. तिच्या हातावर डास चावल्याच्या खुणा होत्या. ती त्या खुणांकडे दुःखानं बघत बसली होती. त्यानं एक प्याला घेऊन त्यात कळशीतलं पाणी ओतण्यासाठी कळशी कलती केली, पण आतून काहीच बाहेर येईना. परत परत त्यानं कळशी कलती केली तरी तरीही एकही थेंब पाणी बाहेर पडेना. मग त्यानं कळशी चक्क उपडी केली तर काही नाही. त्यानं कळशीच्या आत डोकावून पाहिलं तर ती ठणठणीत कोरडी होती. तू भामटा आहेस, राजा रागानं म्हणाला. आजवर माझ्या राज्यातल्या लोकांना तू अशाच तऱ्हेनं फसवत आला आलास काय? चालता हो इथून आणि तुझ्या या जादूटोण्याविषयी परत मला काही एक ऐकायचं नाही. परत तू या गोष्टीचा उच्चार जरी केलास तरी मी तुला माझ्या राज्यातनं हद्दपार करीन, समजलंस? असं म्हणून राजा आपल्या राणीची समजूत घालण्याकरता वळला. ती डासांच्या चाव्यामुळे झालेल्या फोडांवर आसरो गाळत बसली होती. रवी सावकाश चालत आपल्या गावात परत आला. तो आपल्या दुकानाकडे गेला. तिथे कुणीच नव्हतं. आपल्याकडे काही वेळापूर्वी पाण्याची याचना करणाऱ्या त्या म्हाताऱ्याचा त्यानं खूप शोध घेतला, पण म्हातारा कुठे दिसत नव्हता. तो मोठमोठ्याने ओरडू लागला, काका, मी चुकलो, मला माफ करा, तुम्ही परत या, मी तुम्हाला पाणी देतो. पण त्यावर काहीच उत्तर आलं नाही. मग रवीला कळून चुकलं, हाच म्हातारा एक वर्षापूर्वी त्याला भेटला होता. गेल्या काही दिवसात प्रेमानं, निरपेक्ष बुद्धीनं त्यानं इतक्या लोकांना रोगमुक्त केलं होतं. त्या सर्वांची त्याला आता आठवण येऊ लागली. त्या लोकांनी पर त्याच्यावर किती जीवापाड प्रेम केले होते, त्याला मनापासून आशीर्वाद दिले होते. त्या लोकांनी त्याच्यासाठी कितीतरी छोट्या छोट्या भेटवस्तू आणल्या होत्या. कधी आपल्या बागेतली भाजीची जुडी तर कधी धान्य किंवा आणखी काही. त्याच्या त्या जादूच्या पाण्याचा मोबदला त्यांनी त्याच्या परीने चुकता केला होता.
खरंच आपण इतके स्वार्थी कसं काय झालो? ज्या लोकांना आपली सर्वात जास्त गरज आहे, ज्यांच्याकडे आपण असं दुर्लक्ष कसं काय करू शकलो? त्याच्या मनात आलं. रवीला त्या म्हाताऱ्यानं जी आगळी वेगळी शक्ती दिली होती त्याचा जेव्हा तो दुरुपयोग करू लागल्याचं त्याच्या लक्षात आलं तेव्हा त्यानं ती परत घेतली. पण काही हरकत नाही, रवी स्वतःशी हसून म्हणाला. त्यानं त्या पाण्याच्या मोबदल्यात आजवर बरीच धनदौलत जमा केली होती. आता त्या संपत्तीचा वापर करून आपण आपल्या गावातल्या एक खराखुरा वैद्य आणायचा असं त्यानं ठरवलं. एकदा वैद्यशास्त्राचं व्यवस्थापन ज्ञान असलेला माणूस गावात आला की तो त्याच्या औषधांनी गावातल्या रुग्णांना बरं करेल. मग कुणालाच अशा जादूटोण्याची आणि मंत्रतंत्राची गरज भासणार नाही असं त्याच्या मनात आलं. त्या दिवसानंतर रोज सकाळी रवी आपली कळशी घेऊन झऱ्यावर जाई आणि तिथल्या स्वच्छ ताज्या पाण्यानं ते भरून आणून दुकानात समोरच्या बाजूला ठेई. तो रोज त्या म्हाताऱ्याची वाट पाही. कधीतरी तो म्हातारा आपल्या दुकानात परत येईलच. पण तोपर्यंत या गावातल्या रुग्णांच्या सेवेसाठी आपण एक खराखुरा वैद्य या गावात आणूच असा त्यानं मनोमन निश्चय करून टाकला. रघु विचारात गढून गेला होता. आजी त्याच्याकडे बघून हसली. मग मुलांनी ओरडून दंगा करायला सुरुवात केली. आजी, आणखी एक गोष्ट सांग ना गं. त्यावर आजी म्हणाली, अह, एका दिवशी खूप गोष्टी सांगणं बरोबर नाही. एक लाडू खाल्ला तर तो गोड लागतो, छान लागतो. पण सारखेच लाडू खात बसला तर त्यातली मजा निघून जाईल ना. जा बरं अंगणात, जा खेळा. मी तुम्हाला उद्या आणखी एक गोष्ट सांगेन. मग ती उठली आणि रात्रीच्या स्वयंपाकाचं बघण्यासाठी स्वयंपाकघरात निघून गेली. अशा प्रकारे ही गोष्ट संपली.